दिसायचा होता का आता हात केला तर या की इकडे मला घरी नेऊन सोड तेवढ घरी नेऊन सोड का चार चाकी नाही का नवऱ्याची आज साधा काय लागलाच कुठं काय बघतोय मला सोड तेवढ घरी नाही सोडतो की कस चार चाकीत फिरणारी माणसं तुम्ही हा आमच्या गरीबांच्या गाड्या जमते का जमते चल पहिले जस का फिरलेस नाही तुझ्या गाडीवर हा पहिलं फिरलंय म्हणूनच विचारले नशीब ओळख ठेवली बरं का पण तुम्ही माणसं नाही विसरत ना आम्हाला किती माणसं लक्षात ठेवता किती माणसं विसरता काय विसरलाय रे तुला काय विसरले का म्हणजे काय अजून लक्षात आहे काय मग हा अरे गाडी मुद्दा म्हणून माझ्याच गाडीला हात केला मला काय माहिती का तूच येणार आहे म्हणून मला काय माहिती तूच रस्त्याने चालली पण चला नशीब योगा योग मानायचा हा तस आहे तुझी कुठे सवय जाणार आहे पहिले पण तसा पोरंकडे बघत हातात मी बघत नव्हतो तो आवाज दिला म्हणून थांबलो मी आवाज जाऊ दे आता काय आता भांडून काय उपयोगी आधी भांडलोयच आणि आता तरी काय भांडायचंय बर चाललंय का तुझ हा मस्त म्हणजे बर तुमचे हे काय करतात म्हणजे हे घरी आहेत अगं घरी येत्या आम्हाला माहिती काय पत्रेवर नाही बसत घरातच असतो माणूस काम धंदा काय करतात मग काय ते तुझ्यासारखं काम टेकडा नाही येत कामच करते तुझी तर बोलायची सवय काय अजून गेली नाही तुला काय सरळ बोल सांग नीट आता काय करते तुम्हाला काय नाही काम करते बुर, बुर, काम करते काम बाबा सोडतो सोडतो का आता ना आता पाच मिनटं बोलू का नको माणूस की आम्हाला थोडीफार माणसं दिसल्यावर बोलायचं चौकशी करायची तुमच्याकत नाही निघून जात आम्ही लगेच एकाएकी सोडून एकाएकी सोडून बरं जाऊ दे तो कशाला विषय काढायला लागला तू तू गेला पुढं मी पण गेले पुढं आता मागचं उकरून काढू नको नाही मागचं उखरून काढत नाही मी आपलं उदाहरण दिलं तुला आता कसं आम्ही बोलतोय त्याचा काही होतो कारण ते खरं असत माझ्यासाठी नाही बाकी बर तुझं तू नाही बरं चालणार ना तुझ म्हणजे बरं बरं का ती का सवय गेली नाही तुझी म्हणजे तू नाही तर बरं चाललंय तू असंच आहे तू तसाच आहे तोंडावर आगराग करायचा आणि नंतर आठवण काढच असायचं कोण काढली तुझी आठवण तुला कोण म्हणलं <laughs> मला सांगतात गावातली लोक गावातल्या तुला भेटायला की तू माझी चौकशी करते मला माहिती आहे अजून लोक <laughs> बरं जाऊ दे तुझ चांगलं चाललंय ना माझं व्यवस्थित चाललंय एकदम करून टाकलं लग्न तू गेल्यानंतर मी पण हा कळलं मला कळलं म्हणजे नव्हतं करायला पाहिजे का तुम्ही करून गेला लग्न ना आम्ही बसायच गजान करीत केलं असते तरी बरं झालं असत केलं असत तरी बरं झालं असत आहे ना म्हणजे तुम्ही लग्न करायचं संसाराला लागायचं आणि मी बसायचं इथं तुमचं नाव घेत तसं काय नाही व्यवस्थित चाललंय माझं बी आणि तू पण जरा आता आहे ना झालं गेलं सोडून दे भेटल्यावर नीट बोलत जा आपलं फक्त बाकी काय बरं ती तुझी बायको कशी आहे बायको बायको अरे वा म्हणजे लीच माहिती काढायचं ठरवलंय कुठं काढलंय तू जसं मानावर विचारलं तसं मी तुझ्या बायकोच विचारलं त्यात काय नवीन आहे बायको व्यवस्थित आहे कस आता तिला काम असतात तलाठी आहे ना नोकरीला लागली बरे नोकरीवालीच बायको पाहिजे म्हणलं नुसती घरी बसणारी काय उपयोगाची आपल्याला हातभार लागतोय थोडाफार मी पण आमची शेती भीती बघतोय बरं का व्यवस्थित तसं काय रिकम टेकडा नाही मी हा कधी सात बारा काढायचं असेल तर सांग ना माझं नाव सांग माण सात बारा काढून आता जायचं का हा नाही म्हंटल तुझी बायको यायची माझ्या बायकोचा माझ्यावर विश्वास आहे हा लहानपणीच्या मैत्रिणी बरोबर बोलतोय ती काय लगेच माझ्या सात बार हो लगेच नाही मारून टाकणार नाही तसं म्हंटल गावातल्या ला सर्वांनाच माहिती मी तुझी कोण आहे हा मग त्याला काय मैत्रीण असू नाही शकत का लहानपणी पासून एकत्र राहिलोय गप्पा मारले खेळलोय म्हणून विचारलं आपलं चौकशी केली थोडीफार आणि तसं बी का असत लग्न नसतं केलं तुझ्या बरोबर तुला सोडून हा मी जा ना कबूल झाली बर चल मी नाही सोडून जात माणसाला नाही कुठं जायचं घरी का बसा मग नीट बोलन ना आता सोडवायला आल्यावर तरी आधी कधी नीट नाही बोललं माझ्याशी नाही आता माझ्या आयुष्यात ना निघून गेलास ना सांग त्याला जरा माणसांची नीट बोलत जा त्या पाणी तरी कर म्हणा आल्यावर